मी पूजा सचिन खलसे. सहा वर्ष झालं चालता येत नाहीये. कमरेपासून खाली पूर्ण बॅलन्स नाहीये. मी काठीवर वॉकर चालत होते इतके वर्ष. खूप दवाखाने केले, काहीच फरक नाही. तर संजय थोरात यांच्या इकडे आले मी. निसर्गोपचार पद्धतीने माझं ट्रीटमेंट त्यांनी घेतलेलं आहे. खूप खूप चांगलं चालणारच आहे, गॅरंटी आहे सरांची.
भारतीय कामगार कर्मचारी महासंघ वॉर्ड अध्यक्ष शांताराम शेळके याला पन्नास हजारांची लाच घेताना केले ठाणे खंडणी विरोधी पथकाने रंगेहात अटक. व्यवसायाने बिल्डर संदीप पंडित गायकवाड उर्फ पप्पू त्याचे हार्दिक ज्वेलर्सच्या पाठीमागे सावंत चाळीच्या बाजूला शिवरोड उल्हासनगर नंबर वन येथे वन प्लस वनचे बांधकाम सुरू असलेल्या बांधकामावर तोडक कारवाई करण्यात यावी याबाबत शांताराम शेळके याने उल्हासनगर महानगरपालिकेत तक्रारी अर्ज करून ही तक्रार अर्ज मागे घेण्यासाठी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. बिल्डर संदीप पंडित गायकवाड उर्फ पप्पू याने ठाणे खंडणी विरोधी पथकाकडे रीतसर तक्रार केल्यानंतर पोलिसांनी ट्रॅप लावून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सह पोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार गणेश गुरसाळी, पोलीस हवालदार संजय राठोड, महिला पोलीस हवालदार शीतल पावसकर, महिला पोलीस शिपाई मयुरी भोसले, पोलीस नाईक भगवान हिवरे यांनी शांताराम जानू शेळके याला अटक केली आहे. त्याला वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमाळे हे करत आहेत. शरद शिंदे, Aadiraj Media, Ulhasnagar.